सोलापूर जिल्हा लाल कास्टोम, साहिल शिंदे सातारा निळा कास्टोम.
प्रतीक्षा बागडी, संजना बागडी, सांगली जिल्ह्याचे जे मेडलिस्ट पैलवान आहेत त्यांनी आखाडा क्रमांक एक वरती यायचं आहे. सांगली जिल्ह्याचे पदकप्राप्त खेळाडू मॅट क्रमांक एक एक जवळ यायचं आहे.
कोल्हापूर जिल्ह्याचे पदकप्राप्त खेळाडू संग्राम पाटील अध्यक्ष कोल्हापूर शहर यांना भेटायचं आहे. उपमहाराष्ट्र केसरी संग्राम पाटील यांना भेटल्याशिवाय जायचं नाही. कोल्हापूर जिल्हा व शहरचे पदकप्राप्त खेळाडू. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विजय डोंगरे सोलापूर जिल्हा विजयी.
सॉरी, ब्रॉन्झ पदक सत्कार.